आम्ही आमची आशा जागवल्या आमची ऊर्जा जागवली आम्ही या ठिकाणी पेटून उठलो मी लोकांना कार्यकर्त्यांना सांगत गेलो की यावेळेस सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचा लोकसभेचा झेंडा हा फडकला जाईल हे सांगत गेलो आम्ही लोकांना पण नंतर काय झालं मार्च एप्रिल जवळ आलं मग कुणी सांगितलं कोल्हापूरची जागा ही छत्रपती शाहू महाराज ही लढत आहेत म्हणून ही जागा काँग्रेस पक्षाला दिली जाईल माझ्यापेक्षा तुम्ही त्याला साक्षीदार होता

शिवसेनेच्या नेत्यांना तुम्ही आमच्यासाठी लढलात मला माहिती प्रत्येक क्षणोक्षणी तुम्ही प्रत्येक मुद्दा घेऊन तिथे लढत होता मी सांगितलं ती लढा जागा आम्ही म्हणालो लढा आम्हाला आनंद आहे सांगली जिल्ह्यातले दोन विधानसभा मतदारसंघ येतात त्या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी काम तिथं करू राजू शेट्टी साहेब आले महाविकार आता आनंदच आहे शेतकऱ्यांचे नेते आम्हाला आनंद आहे त्यांचा आदर आहे काय त्यांच्यात नसतं आम्हाला माहित नाही मसा मूळ प्रश्न एक शरद पवार साहेबांच्या गटाचे आमदार आम्ही सांगतोय ते काँग्रेस सहकारी संस्थांमध्ये काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते एक आमचा एक तरुण कार्यकर्ता जो कुस्तीगीर आहे पैलवान आहे त्याला प्रवेश केला त्या प्रवेशाच्या के प्रवेश के वेळेस आम्ही तुम्हाला भेटत गेलो सांगत गेलो आम्हाला काहीतरी थोडी काळजी वाटायला लागली काहीतरी तो चुकीचं घडेल असं वाटायला लागलंय तुम्ही जागृतपणे तो विषय मांडला आणि हे सगळं करत असताना अचानकपणे आदरणीय उद्धव साहेब या ठिकाणी आल्या आणि त्यांनी ही सांगलीची जागा उमेदवारी जाहीर करून टाकली असं होत लोकशाहीमध्ये असं होतं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या जिल्ह्यामध्ये जर आम्ही काँग्रेस पक्षाचे आमदार कार्यकर्ते असेल तर किमान आम्हाला विचारायचं तरी काय करायचं एक तर जागा देणं चुकीचं होतं आमचा ठाम मध्ये या मताशी कधी मत मत पण झालं काय तुम्ही दिली नाही मला माहितीये आमचा कुणाचाही आरोप रोष तुमच्यावर नाही यासाठी आज तुम्हाला बोलवलं नाही तुम्ही गैरसमज करून घालू नका की काँग्रेसच्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या समोर हा काय आम्हाला उघडा पाडतोय का नाही तुम्ही जे केलं ते केलं मला माहितीये आमच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये साहेब आज मी बोलतो उघडपणे आमच्या सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आमचं सुदैव म्हणा की आम्हाला वसंतदादा पतंगरावजी कदम साहेबांचा सा वारसा मिळाला पण आमचं एक दुर्दैव पण काय करायचं कधी कधी म्हणतात मनासारखं होत नसेल तर दृष्ट लागते मला आमच्या जिल्ह्याला दृष्ट लागली विश्वजित कदम आणि या जिल्ह्यातले काही तरुण नेते एकत्र आले त्याला दृष्ट लागली परंतु एक मला आज सांगायचंय कि या जिल्ह्यामध्ये ज्या ज्यांनी दृष्ट लावली ही दृष्ट काढती काढता सुद्धा येते आणि ती दृष्ट काढण्याची तुमच्यासाठी लढला दिल्लीपर्यंत आपण गेला आदरणीय के सी साहेब आदरणीय रमेश चेन्नेताला साहेब सगळे आमच्यासाठी लढले लढला तुम्ही परंतु काय झालं मला माहित नाही मला ओढच सांगायचं साहेब की आमच्या भावना समजून घेतल्या पाहिजे त्यावेळी समजून घ्यायला पाहिजे होत्या आज समजून घ्यायला पाहिजे हे सगळं करत असताना आज ज्यावेळेस उमेदवारी जाहीर दिली त्याच सुद्धा मला राज्यातल्या देशातल्या काही नेत्यांनी आशा दाल दिली मला दिली की विश्वजित आपण प्रयत्न करू ठीक आहे त्या प्रामाणिक प्रयत्न होता कारण सांगली जिल्ह्याची जागा ही काँग्रेसची हे आपल्यालाही मनापासून वाटत होतं आम्ही प्रयत्न आपण तुम्ही सगळे आमच्याशी मला माहिती रात्री बारा एक वाजता दादा पटोले साहेब पुरात साहेब मला नागपूरमध्ये बोलले एक वाजता थकलेले होते एक ते दोन आम्ही त्यांना जागा ठेवलं आमचं म्हणणं मांडलं दिल्लीमध्ये आम्ही रात्री भेटलो नेत्यांना ठिकाणी माझ्या तरुण सहकार्याला मी बरोबर घेऊन गेलो जयश्री वैनिना सोबत घेऊन गेलो सगळीकडे मी पारदर्शक हे गडबाजी केलं हे शकत हे करत असताना काय झालं मला कळत नाही परत या ठिकाणी शेवटी आम्हाला सांगण्यात आलं की उमेदवारी कठीण आहे अडचणीत आहे जे एकतर्फी उमेदवारी मी दे, ठाम भूमिका घेतली एकतर्फी कस काँग्रेस पक्षाची जागा काँग्रेस पक्षाने का महाविकास आघाडीने हे एकत्रित उमेदवारी जाहीर करावी मग आम्ही आदेश मानू मग आम्ही निर्णय मानू तरी शेवटी इंडिया महाविकास आघाडी हे देशाच्या लोकांच्या संरक्षणासाठी होती लोकहितासाठी होते हे सगळं मान्य आहे पण तोही निर्णय एकत्रितपणे जाहीर केला अस्वस्थता झाली आमच्या सगळ्यांमध्ये की काय करायचं आज तुम्ही इथं आलेला आहात वेळात वेळ काढू काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपण मार्गदर्शन द्याल दिशा द्याल परंतु मला एकच सांगायचंय साहेब खरं सांगायचं की फार ताकदीने तळमळीने पोट तिडकीने आम्ही ही जागा काँग्रेसला मिळेल याच्यासाठी मनापासून आम्ही प्रयत्न केला मनापासून मी प्रयत्न केला दिवस रात्र झटलो मी कुणी मला ताणे मारले मागच्या दीड महिन्यामध्ये कशाला करतोय सुशूचित तुलाच त्रास होईल तुला काय हौस लागली का तुझी उमेदवार आहे का तुझ्या घरातली उमेदवारी आहे का गोष्टी मला या ठिकाणी सांगितल्या मी म्हणलं नाही मी जे लढत आहोत ते खात्याच्या पंजासाठी मी लढत आहोत हे या ठिकाणी जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना मी काय चूक केली का अंगात घेतलं मग कुणाकुणाचा वाईटपणा घेतला जिल्ह्यातल्या नेत्यांचा घेतला राज्यातल्या नेत्यांचा घेतला दीड महिने माझा मला काय त्रास झालाय हे माझं मला माहिती पण मी लढत राहिला शेवटच्या क्षणापर्यंत माझे वडील सुद्धा वादळात दिवा लावून या ठिकाणी राजकारणात आले आणि त्याच पद्धतीने येणारा काळ चढ मला सुद्धा राजकारण करावं लागलं तर करायला सक्षम